नमस्कार, My Favourite Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खारीक खोबऱ्याचे लाडू. त्यासाठी आपण घेतलेलं आहे 250 ग्रॅम खारीक पावडर, बदाम, मगजबी, खोबरे किसून घेतलेले आहे, गूळ, काजू आणि किशमिश. प्रथम आपण तव्यावर तूप गरम करून हे सर्व साहित्य आपण थोडं परतवून घेऊ. प्रथम बदाम आपण परतवून घेत आहोत. आपल्याला जास्त परतवायचं नाही, अगदी हलकंसं अर्ध्या मिनटापुरतं आपण परतवून घेणार आहोत आणि लगेच आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला मगजबीसुद्धा अशाच प्रकारे अर्ध्या मिनटासाठी परतवून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर डिंक आपल्याला व्यवस्थित तुपामध्ये तळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी तुपामध्ये डिंक तळून घेतलेला आहे. त्यानंतर सुकं खोबरं आणि सुकं खोबऱ्यानंतर आपण हे सर्व साहित्य मिक्सरमधून काढून घेणार आहोत. आपण एका परातमध्ये खारीक पावडर घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला डिंक मिक्सरमध्ये बारीक करून आपण त्याची पावडर केलेली आहे, ते आपण ॲड करत आहोत. त्यानंतर आपल्याला बदामसुद्धा आपण मिक्सरमध्ये बारीक करून ते सुद्धा आपण ॲड करत आहोत. त्यानंतर मगजबीची पावडर आपण ॲड करूया आणि शेवटी किसलेला गूळ आणि खोबऱ्याची पावडर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आपण ॲड करून घेतलेली आहे. कढईमध्ये तूप गरम करून घ्यायचं आहे आणि तूप गरम झाल्यावर किसमिस आणि काजू, काही काळे किसमिससुद्धा घेतलेले आहे, व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे आणि छान फुलले की आपण हे आपल्या लाडूमध्ये मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थंडीमध्ये हे लाडू अतिशय पौष्टिक आणि हाडांसाठी चांगले फायद्याचे आहेत. तर थोडं थोडं तूप टाकून आपण हे लाडू बांधून घेणार आहोत. तूप गरम असल्यामुळे आपण थोडं हलकंसं चमच्याच्या साह्याने फिरवून घेऊ आणि त्याचे झटपट आपण लाडू बांधून घेऊया. लागलं तसं तूप आपण वापरणार आहोत. तर आपण हातानेच अशा प्रकारे लाडू तयार करून घेऊ. आपल्याला ही लाडूची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.